अरे कोण आली रे, कोण आली? RCBची टीम आली. RCBने कालची मॅच जिंकून एकदम तोडफोड टॉप 2मध्ये एंट्री केलेली आहे. पहिले पंजाब आणि आता RCB. IPL 2025च्या लीग मॅचेच्या टॉप 2 टीम्स आता मिळालेल्या आहेत. पंजाब आणि RCBच्या फॅन्सला वर्षानुवर्षे याची वाट बघावी लागली की आपल्याही टीम टॉप 2मध्ये पोहोचतील, पण आता RCB आणि पंजाब यावर्षी टॉप 2मध्ये पोहोचलेले आहेत. RCBला काल 227 रनचं, 227 रनचं टार्गेट मिळालं होतं आणि तेव्हाच वाटलं होतं बहुतेक आता RCB जिंकणार नाही, कारण RCBने याआधी कधीही 200 प्लसचं टार्गेट चेस केलेलं नव्हतं. पण 18.4 ओव्हर्समध्येच RCBने 227चं जे टार्गेट होतं ते चेस केलं. आणि कालच्या मॅचचा हिरो होता तो म्हणजे जितेश शर्मा. जितेश शर्माने काल काय धुतला आहे. जितेश शर्मा जो RCBचा स्टँडिंग कॅप्टन आहे, त्याने 33 बॉल्समध्ये 85 रन्स केले आणि सिंगल हँडेडली RCBला मॅच जिंकून दिली. जितेश शर्माने आपल्या IPL करिअरची पहिली 50 सुद्धा मारली आणि ती 50 इतक्या इम्पॉर्टंट मॅचमध्ये आलेली आहे, इतक्या प्रेशर सिच्युएशनमध्ये आलेली आहे. एक वेळ अशी होती की RCBचे 123, 123 रन्सवर 4 विकेट्स पडल्या होत्या, 4 विकेट पडल्या होत्या. विराट कोहली त्यावेळेस आउट झाला होता आणि त्यावेळेस त्यांना 50 बॉल्समध्ये 100 रन्स करायचे होते आणि टीम डेव्हिडसुद्धा काल अवेलेबल नव्हता. टीम डेव्हिडसुद्धा काल अवेलेबल नसल्यामुळे ही मॅच गेली असं सगळ्यांना वाटत होतं, पण जितेश शर्मा आला आणि ठोकून गेला. जितेश शर्माने सिंगल हँडेडली काल RCBला मॅच जिंकून दिली आणि टॉप 2मध्ये RCBला पोहोचवलं. कालच्या मॅचचा अजून एक हिरो म्हणजे रिषभ पंत. लखनौ काल मॅच हरली, पण रिषभ पंत काल आपल्याला परत भेटलेला आहे. रिषभ पंत जो T20 आणि वन डे फॉर्मॅटमध्ये बऱ्याच दिवसापासून हरवलेला होता, रन्स येत नव्हते, पण काल रिषभ पंतने आपली रिषभ पंती दाखवून दिली. 61 बॉल्समध्ये 118 रन्स रिषभ पंतने स्कोअर केले आहेत. 7 वर्षानंतर, आफ्टर 7 इयर्स रिषभ पंतने T20मध्ये सेंचुरी केली. काल रिषभ पंत खेळत होता, पडत होता, तोडत होता, फोडत होता. काल फक्त रिषभ पंतच होता. रिषभ पंतच्या रिषभ पंतीने RCBची घंटी वाजवली होती, पण जितेश शर्माने सिंगल हंड्रेडली ती मॅच काढली, नाही तर RCBच्या हातून कालची मॅच गेली होती. काल विराट कोहलीने सुद्धा एक नवीन रेकॉर्ड आपल्या नावावर केलेला आहे. काल विराट कोहलीने 30 बॉल्समध्ये 54 रन्स स्कोअर केले आणि त्याने IPLच्या करिअरचे 9000 रन्स सुद्धा काल पूर्ण केलेले आहेत. 9000 रन्स एकाच फ्रँचायझीकडून खेळताना 9000 रन्स. विराट कोहली हा एकटाच आहे ज्याने 9000 रन्स कंप्लीट केलेले आहेत IPLमध्ये. कालच्या मॅचमध्ये दोन्ही साईडने फक्त बॅटिंगच चालली, दोन्ही साईडने बॉलिंग खूपच खराब झाली. लखनौची पण बॉलिंग चालली नाही आणि RCBची पण बॉलिंग चालली नाही. RCBची बॉलिंग स्ट्रगल करत आहे. RCB lucky आहे की हेझलवूड नेक्स्ट मॅचमध्ये अवेलेबल आहे, नाहीतर हेझलवूड नसल्यामुळे RCBची बॉलिंग पूर्णपणे स्ट्रगल आहे. कालच्या मॅचची अजून एक स्टोरी म्हणजे दिग्वेश राठी. दिग्वेश राठीने काल सुद्धा लफडा केलाच. दिग्वेश राठी काल विलन होता होता वाचलेला आहे. दिग्वेश राठीने जितेश शर्माला काल मनकड आउट केलं, मनकड रनआउट केलं, पण अंपायरने त्याला not out दिलं, कारण दिग्वेश राठीने जेव्हा त्याला मनकड आउट केलं तेव्हा त्याने रनअप पण पूर्ण केला होता आणि त्याची बॉलिंग ॲक्शन पूर्ण केली होती आणि त्याने बॉल न टाकता मग जितेश शर्माला आउट केलं, पण अंपायरने त्याच्यामुळे not out दिलं, कारण बॉलिंग ॲक्शन पूर्ण केलेली होती. आता 29 मेला RCB आणि पंजाबचा क्वालिफायर 1 आहे. आता बघूयात की RCB जिंकते की पंजाब जिंकते.